बस ब- अजूनही नाही झाला ना तिकडे, तिकून नाही आलात ना भंते सोबत?
ते येवाले आहेत, हे येतीच आहेत बनते एवढे.
हा ते
तर मग ह्या इकडे काय चालल्या
भंतेजी येत आहेत, येत आहेत.
आता मी
येत आहेत असे
येत आहेत.
Sindapuri ला आला.
वाज सगळ्यांना दिसते, म्हणजे येत आहेत ते.
ह्याच जुन्या बिहारातच आहेत.
हो.
हे काय तू
येत आहेत म्हणतात ना.
हे काय येत आहेत?
हा हा, साईडला व्हा ना मग.
हो, तेच तुम्ही म्हणालो असे सगळ्यांना वाले.
साईडला व्हा.
पौर्णिमा वगैरे आली आहे ना. पौर्णिमा आली, ते प- हे दिसली, माधुरी ही आहे. हो. हा, ते आली, ते भेटले, ते एकत्र फिरत आहेत आता.
अरे तुम्ही असे व्हा ना, दिसला पाहिजे ना प्रत्येकाला.
हो. अं, मी घ- आता ब्रह्मपुरीवरून दहा वाजता निघले, इथं अकरा वाजता पोहोचले. हो. <laughs> खूप.
व्हिडिओ.
हो का?
हम्म.
हो ते.
हम्म.
हा हा.
हम्म.
हो, त्यांनी मी ना त्यांना कल्पना दिलं त्यांच्याकडे, तर या ना म्हणे केव्हाही. रविवारला म्हटलं सुट्टी असते, तर ठीक आहे म्हणत होते.
हम्म. हम्म. येते होणार आहे पुढं तू.
हा. रविवारीच जावं लागेल आता, येत्या रविवारला ना. आज गुरुवार. हो हो. हा हा. हो हो, ठीक आहे. ठीक आहे मग.